विरोधी पक्षनेते आता बाकावर तर कोणीच नसणार.
जरांगे पॅटर्न, जरांगे पॅटर्न, आता तर त्यांचा पॅटर्नच बंद झाला. पॅटर्नच बंद झाला ना आता. आता काय जरांगे नाही आणि काहीच नाही. मी तर म्हणतो जरांगे साहेबांनी आता काय करावं, त्यांचं ते चोडी बांगडी सगळं काय जे असेल ते बांधून घरी चालले जावं.
ते 100% घोटाळा आहे सर.
पण काय झालं असेल बरोबर?
महाराष्ट्राचं कोल म्हणल्यावर मग लय असं वाईट दिवस आले म्हणायचे बघा सर हे.
बीजेपीचे 126, 136 सीटे आहे ना, हे काय कोल आहे का?
हे जे EVM आहे त्याच्यामध्ये थोडा घोटाळा आहे.
नुकताच विधानसभेचा रिझल्ट लागलेला आहे, पब्लिकचा कौल, जनतेचा कौल आलेला आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लगेच उद्या स्थापन होणार आहे. तत्पूर्वी जे नागरिक आहे, मतदार बंधू आहे, युवा आहे, त्यांना विचारू, जो कौल लागला त्यांच्या कौलमध्ये त्यांच्या मनात काय स्थिती आहे किंवा त्यांना मान्य आहे का तो कौल, त्यांच्या भाषेत त्यांच्या शब्दात ऐकून घेऊ आपण.
पण आमच्याकडे भरपूर लोकांनी का तुतारीला मतदान केलं होतं.
केलं आणि मग तुतारी आली का पलटी?
पडली ना.
कुठं ते कुठं?
जालना.
जालना.
भोकरदन जाफराबाद.
काय आलं तिथं मग?
तिथं भाजप आलं.
कोण?
आपले संतोष पाटील दानवे.
आणि तुतारीचं कोण होतं?
चंद्रकांत पाटील दानवे.
ते पडले?
हो.
मग कसं काय तुम्हाला वाटतं मतदान करून सुद्धा काय?
आमच्याकडे तर भरपूर लोकांनी तुतारीला मतदान केलं होतं, हे मला पण माहिती आहे. म्हणजे आमच्या गावातच खूप यावेळेस ज्या आमच्या गावात बीजेपीला 1200 मतदानापैकी 800 किंवा 900 मतदान पडतं. तर यावेळेस बीजेपीला फक्त 400 मतदान पडलेलं आहे. म्हणजे तुतारी आमच्या गावात भरपूर प्लस चाललेली आहे.
मग काय झालं नेमकं, काय वाटतं तुला? मग पलटणी तुम्हाला मतदान झालं तुझ्या पलटणी म्हणजे नेमकं काय आहे ते सांग जरा.
मला तर वाटते हे जे EVM आहे त्याच्यामध्ये थोडा घोटाळा आहे.
घोटाळा आहे. अजून कोणत्या कोणत्या मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या वाटतं मतदान तुझं झालं समजा अजून?
बस आमच्या इकडे सिल्लोड आहे ना. सिल्लोड.
सिल्लोडचं काय झालं ते सत्तार साहेब बनकर होते तिथं.
हो, तिथं पण काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे वाटतं.
काय झाला?
म्हणजे पहिले बनकर साहेब निघाले वाटतं. तर चौथ्या फेरीत सत्तार साहेब निवडून गेलेले. आणि त्यांनी दरवाजाच्या आतमध्ये काहीतरी कुमरा केलेला आहे. बस, काही विषय नाही.
असं आहे का? ते निकाल अपेक्षित आहे का आणि भावी मुख्यमंत्री कोण त्या बाबतीत सांगा जरा.
नाही, निकाल तर अपेक्षित आहे, निकालाचं काही नाही. निकाल कसं आहे, लाडक्या बहिणीच्या याचा परिणाम आहे हा.
परिणाम, हा.
त्या कारणामुळे निकालावर आपण काही करू शकत नाही. पण विषय असा आहे की फडणवीस मुख्यमंत्री झाले नाही पाहिजे.
का बरं? का?
कारण की ते विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी तेवढा व्यवस्थित विचार करत नाही. अशा योजना आहे त्या व्यवस्थित राबवल्या पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी थोड्या व्यवस्थित जागा निघल्या पाहिजे. सरळ सेवा दर 2 वर्षांनी झाल्या पाहिजे. ज्या परीक्षेचं नियोजन आहे त्या जर नियोजनाच्या टायमात कंप्लीट झाल्या पाहिजे.
असं आहे का?
हा, तर जर तुम्ही जर काही एक जाहिरात 2023 ची निघती, 2025 माळावर सुरुवात होते, तरी तिचं काही होत नसेल, तर मग काय करते बा तुम्ही नेमकी कशासाठी निवडून दिलं?
त्यांच्यामध्ये हे जे कोल आहे तुम्हाला मान्य आहे का? जे कोल जनतेने जो दिला?
नाही नाही, हे नाही नाही, जनतेने हे कोलच दिलेले नाही.
का बरं? हे कोल तर तुम्हीच दिला जनतेनं. मग कोणी
यांना हे पहिले सर, हे कशामध्ये, हे जनता कशामुळे हे मान्य करेल? कारण का हे काय सोयाबीनचे भाव यांनी वाढवले का?
पण ते म्हणतात लाडकी बहीणमुळे होती.
आणि लाडकी बहीणमुळे नाही, लाडकी बहीण आता झालेली आहे.
शिंदे साहेब म्हणतात, शिंदे साहेब.
नाही, शिंदे साहेबांनी लोकांना फक्त 1500 रुपये मध्ये विकून घेतलेले आहे सर. आम्ही खुद्द डोळ्यासमोर बघितलेले आहे. कोल मान्य यामुळे नाही की सर सकट असे बीजेपीचे 126, 136 सीटे आहे ना, हे काय कोल आहे का सर?
सर, विद्यार्थीसाठी ना आता जे MPSC चे जे चालू आहेत ना, त्याच्यामध्ये जागा वाढ करावी सर, PSI, STI, ASO मध्ये. कारण का हे जे आता सरकार आलेलं आहे ना, विरोधी पक्षनेते आता बाकावर तर कोणीच नसणार, वन साइड झालेलं आहे ना सर आता.
अच्छा, मग तुमची अपेक्षा होईल का नाही पूर्ण सरकार?
नाही नाही, आता तर अपेक्षा हे 5 वर्ष तर काहीच नाही.
नाही?
काहीच नाही.
नाही, मग अशा तर फार हाय होईल तुमची अन्याय होईल मग.
कारण का ते एकमेव नेता होता.
देशाचे भविष्य आहे तुम्ही उद्याचे.
एकमेव नेता होता ते रोहित पवार. रोहित पवार वो म्हणजे पडता पडता आलेले आहे सर. एवढं काम त्याचं पण गेम झालेलं होतं सर.
त्यांचा गेम झाला होता का मग?
आणि पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री.
पण आदित्य ठाकरे साहेब वगैरे काही सीटा आल्या ना, असं कसं म्हणता तुम्ही?
नाही सर, कसं आहे ना, जिथं काय येते तिथं त्यांनी असं ती EVM मध्ये ते त्याचं जुगाड असतं सर, बरोबर. जिथे येते ना तिथं बरोबर त्यांनी बरोबर असं फिक्स केलेलं आहे सर.
मोजक्या सीटा आणल्या.
मोजक्या सीटा आणलेले आहेत.
शेवटपर्यंत हे सांगा, जरांगे पाटलाचा काही प्रभाव दिसला नाही का मग जरांगे पाटील?
सर, बघा सर.
नांदेड म्हटल्यानंतर तर
आता बघा सर, जरांगे पाटलाचं एवढे मराठी लोक कोणाला वोट केले मला सांगा सर आता.
केले, मग तेच म्हणतो ना तुम्हाला.
तेच ना सगळं हे मी काय सांगतो सर, याच्यामध्ये ना 100% EVMच आहे.
हो का?
EVMच 100% बरोबर आहे.
महाराष्ट्राचं कोल म्हणल्यावर मग लय असं वाईट दिवस आले म्हणायचे बघा सर हे.
वाईट दिवस आले.
वाईट दिवस म्हणल्या म्हणायचे.
कारण तुम्ही काय करा, स्पर्धा तयारी करता तुम्ही?
स्पर्धा परिषद तयार करतो.
हा, अच्छा अच्छा. आणि कसे वाईट दिवस म्हणजे कसे आले?
काय भरती काढत नाही, काही नाही, मोर्चे वगैरे काढावं लागते. लाडकी बहीण इकडून 1500 रुपये द्यायचे आणि इकडे महागाई वाढायची. काय लाडकी बहीण?
तुमच्या विद्यार्थी म्हणून काय अपेक्षा आहे तुम्हाला या सरकारकडून?
काय अपेक्षा, भरत्या फिरत्या काढायला पाहिजे रेग्युलर. भरत्या फिरत्या झाल्या सगळं.
तुमचा जिल्हा कोणता?
बीड जिल्हा.
बीड जिल्ह्यामध्ये काय अपेक्षित निकाल नाही लागले का?
नाही लागला, तिकडे पण व्यवस्थित नाही लागला निकाल.
बरं, मग जरांगे पाटील काही जरांगे फॅक्टर वगैरे, जरांगे पाटलाचं काही?
काय त्यांचं काय कोणताच पॅटर्न चालला नाही त्यांचं. मागच्या वेळेस तरी जरांगे पॅटर्न, जरांगे पॅटर्न, आता तर त्यांचा पॅटर्नच बंद झाला. पॅटर्नच बंद झाला ना आता. आता काय जरांगे नाही आणि काहीच नाही. मी तर म्हणतो जरांगे साहेबांनी आता काय करावं, त्यांचं ते चोडी बांगडी सगळं काय जे असेल ते बांधून घरी चालले जावं. <laughs> अरे नाही.
समर्थनगरी अयोध्या पान सेंटरमध्ये आलो आपण, त्यांना विचारू.
त्यांच्या मनात तेच होणार आहे.
म्हणजे काय त्यांच्या मनात कसं?
सरकार त्यांचीच बनवायची ना, मग ते त्यांच्या हिशोबाने बनवणार आता.
काही झालं का जेव्हा तुम्हाला वाटतं का?
झालंच असेल ना.
झालं असं?
हा, 100%.
हेलो दोस्तों, स्वागत है आप सभी का. आप देख रहे हैं Mangal Varta, आपका मंगल सबका मंगल.